प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत कुऱ्हाड बुद्रुक, सार्वे बुद्रुक, वरखेडी, लासुरे, वाणेगाव, निंभोरी खुर्द, निंभोरी बुद्रुक ते राज्यमार्ग चाळीसगावपर्यंत रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली असून या रस्त्याच्या कामाबाबत कुऱ्हाड बुद्रुकचे सरपंच शिवाजी बाबुराव पाटील यांनी तसेच सुनील काळे व ग्रामस्थांनी तक्रारी केल्या असून या रस्त्याचे तसेच कुऱ्हाड बुद्रुक व कुऱ्हाड खुर्द या दोन गावांना जोडणाऱ्या उतावळी नदीवर बांधण्यात येणाऱ्या पुलाच्या कामाबाबत चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. कारण या रस्त्याचे निकृष्ट कामाबाबत वारंवार तक्रार करूनही संबंधित ठेकेदार व प्रधानमंत्री ग्राम सडक योजना महाराष्ट्र ग्रामीणचे अधिकारी व कर्मचारी कोणाच्याही तक्रारी ऐकून घेत नसल्याचा आरोप तक्रारदारांनी केला आहे.
शिवाजी बाबूराव पाटील, सरपंच, कुऱ्हाड बुद्रुक. <clears throat> नि कुऱ्हाड तांडा ते निंभोरी तांडा रोड झालेला आहे. त्याच्यामध्ये एकशे वीस मीटर हा सिम काँक्रिटीकरण होईल आहे. ते त्यांनी कळमशेरा ते कुऱ्हाड जोडलेला रस्ता जाऊन त्यांनी पैसे काढून घेतलेले आहे. ते कोण ठिकाणी काढले ते त्यांना त्याचा खुलासा द्यावा, माहिती द्यावी.
आणि डांबरीकरणचा काय विषय तुमचा?
डांबरीकरण जे ब- इकडून आपला वरखेडी ते आपलं लासुरा रोडचा आहे, तो तर तर जुना आहे, तो त्याच्यामध्ये गेले आणि त्याची सुद्धा माहिती चौकशी होऊन माहिती मिळावी. आणि हा कुऱ्हाड बुद्रुक ते स्टँडलोक जे काँक्रिटीकरण व्हायले हे याच्यात व्हायले, काय म्हणतात आपलं कळमशेरी रस्त्यात, ते त्यांना त्याचे पैसे काढले काय ते चौकशी करण्यात यावी.
म्हणजे त्यांनी जुनंच काम दाखवलं.
जुनं काम दाखवून काँक्रिटीकरणचे चारशे फुटाचे पैसे काढून घेतले एकशे वीस मीटरचे.
आता ते चौकशी लावणार का तुम्ही सगळे?
मग चौकशी लावू ना अर्ज करून सनी. मी शिवाजी बाबूराव पाटील, सरपंच, कुऱ्हाड बुद्रुक. उतावळी न नदीच्या काठी पूल होत न नदीत पूल होत असताना सोळा दहा एम एम आसारी वापरण्यात येत आहे. सोळा एम एम वापरल्या गेली पाहिजे आणि उंची जे आहे पंधरा फूट आहे ते बारा तेराच फूट करू राहिले. आणि साईड पट्ट्यासुद्धा त्यांना गावात अतिक्रमण झाला असं म्हणून सनी तो इंजिनियर पण म्हणतो अतिक्रमण झालं. अतिक्रमण करता इंजिनियरनं नोटीस लावून सनी तो रोड होता तो तेवढा पुरा करायलाच सांगायला पाहतो, नुसतं तोंडी सांगतो. साईड पट्ट्या सुद्धा भरत नाही. साईड पट्ट्याले साईड भऱ्या करता तो सांगतो की म- अतिक्रमण काढून द्या, बिना का लेखीचं कसं काय काढून द्यायला जाईल. आणि दुसरा विषय असा की अ, फलकला आले पाहिजे, किती एम एमची आसारी, किती उंची, कोणत्या योजनेतून आहे. दोन वर्ष झाले फक्त वाढून आले योजना. त्या पंतप्रधान योजनेमधला जो पूल आहे तो गायब झाला का आता दुसऱ्या योजनेतून आला, याची माहिती बी मिळायला पाहिजे. इस्टिमेट मागलं तर इस्टिमेट ड्यू असा सांगतो इंजिनियर. म्हणजे हा का काय खेळ चालू आहे?
इंजिनियर उडाउडीचे उत्तर देतो.
हा उडाउडाईचे उत्तर देतो इंजिनियर.
बरं, कोणत्या गावाला जोडणारा पूल आहे हा?
कु- कुऱ्हाड खुर्द ते कुऱ्हाड बुद्रुक, उतावळी.
नदी कोणती सांगितली? बरं, याची जर चौकशी नाही झाली तर तुम्ही काय करणार पुढे?
अ, ब- अर्ज करू, माहितीच्या अधिकाराखाली करू किंवा त्या लेटर देऊ, ठराव करू, जनरल मिटिंगचा ठराव करू, काहीतरी करून सनी त्याची चौकशी लावू आम्ही.
आता काम बंद पाडायचं का सुरू? काम सुरू ठेवायचं का बंद पाडायचं?
त्यांना जर त्याच्यात नाही बदल केला तर म- काम बंद क- करण्यात येईल.
मग आता इथं दहा एम एम वापरली गेली, मग हे काम बोगस झालं.
मग त्यांना इस्टिमेट आल्याशिवाय आपल्याला बोलता येत नाही ना. इस्टिमेट त्यांच्याकडून घेऊ, जर त्यां- त्यांना एकदा लेखी देऊन सनी त्यांना जर नाही ऐकलं तर मग बंद पाडू,
समजा आता ही दहा वापरली, बारा जर वापरायची असली तुम्ही पाडायला लावणार का?
मग पाड्याला लावू ना.
सुनील सुभाष काळे. अं, या पुलाची लेवल आहे ना, पुलाची हाईट पंधरा फुटाची होती, आबा बारा बारा फुटाची हाईट करताय आणि अतिक्रम झालाय म्हणता गावात सांगताय. आणि एकशे वीस मीटरचं कॉन्क्रिटीकरणचं काम कुठं टाकलं आपण ते मग आम्हाला काहीच त- पता तपास लागलेला नाही. हो, साईड पट्ट्या होत्या, साईड पट्ट्या साईड पट्ट्या म्हणता अतिक्रम बोर्डावर आणि टाकून दिले आणि साईड पट्ट्या म्हणता अतिक्रम करून टाकलं, गावाने साईड पट्ट्या करेल नाही आणि ते आपा बिल काढून घेतलं आबांनी. त्यावर इंजिनियर आले होते अजून उडाव हा रस्ते उडाउडीचे उत्तर देते अजून.
रस्त्याचं बिल काढलं.
त्यावर आमचा सप्त्याचा शेवटले कालेज पंगत होती ना, अजून असं सांगत होते. आणि आसारीचं काम अं, कुठे वापरलं मी भरपूर ठिकाणी बघितली आहे. अं, दहा आसारी एम एम कुठेच लागलेली नाही. आणि कुऱ्हाड बुद्रुकच्या आणि खुर्दच्या अं, नदीत उतावळ नदीत दहा एम एमची आसारी वापरलेली आहे.
तुमच्या मते किती एम एम ची पाहिजे? बारा सोळा.
अं, सो- बारा सोळाची पाहिजेच ना सर्व ठिकाणी. सहसा करतो सोळाचीच असते कुठे बी सांगू पुलावर.
तुमच्या मते हे काम बोगस होतंय.
हे काम बोगस होतं डायरेक्ट जनतेला दिसतंय.
जर चौकशी नाही झाली तर तुम्ही?
आम्ही अं, काम बंद पाडून टाकू.